हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, इथं आई आणि मी बसलोय. तर का बसलोय, तर चला सांगते पुढं. तर बघा, मी छोटी, माझ्या आई पप्पाला मी नाही होत होतं बाळ, मग माझ्या पप्पांनी नवस बोलला तिकडं. तर ते पप्पांना आता आठवला ना, आम्ही तो नवस फोडायला गेलो, म्हणजे कंदोरी करायचं. चला, इकडं मस्त आम्ही झाडाखाली बसवलं होतं, कंदोरीचा कार्यक्रम करणार होतो. आणि असं एवढं ढगाळ वातावरण झालं होतं, तुम्हाला काय सांगू. इकडं बघा, माझ्या भावाचं पोरगं, भाऊ, सगळी माझी फुल फॅमिली. तिकडे माझी चुलत्या वगैरे चालू आहे त्यांची तयारी. इकडं मस्त मी बघा व्हिडिओ काढत बसलेली. माझ्या पायाला एवढे खडे टोचत होते, खडे टोचत होते, काय सांगू. मग माझ्या बहिणीने माझ्या आई पप्पांना आहेर आणला होता, मग ते चढवला साडी. आणि बघा, माझी खूप दिवसांनी आमची फॅमिली एकत्र आली, तर मी खूप हॅपी हॅपी आहे. तर ह्याचंच वेळ जातं मला. <laughs> तर चला, असे मस्त मस्त माझी फॅमिलीला एकत्र केलेलं आहे मी. आणि इकडं माझा हा भाऊ आहे आणि ती कझन आहे, तो माझी चुलती आहे. आणि मस्त असं इकडं कार्यक्रम वगैरे करायला गेलो मंदिरात. तर हे बघा, असं नैवेद्य घेऊन जात होतं. ही माझी छोटी भावजं आहे. आणि असं मंदिरात जात होतं, माझ्या आईनं बघा असं डोक्यावर घेऊन जात होतं दर्शनाला, म्हणजे दर्गा होता तो. तर ह्या माझ्या लेकरांना व्हिडिओ काढायला सांगितलं की काय कामाचंच नसतं. तर माझ्या आईबापांनी बघा किती दिवसांनी हा इच्छा पूर्ण केली, म्हणजे नवस पूर्ण केला असं. हे बघा, इथं आहे, ह्या मंदिरात गेलो होतो, खूप लांब आहे आमच्यापासून. तर आम्ही पहाटे 4ला उठलो होतो आणि एवढं जायची तयारी असं होत करत होते. बघा, असं इकडं मस्त व्ह्यू होता, दर्शन वगैरे घेतलं आणि इकडं आलो. हे बघा, भाजीची तयारी चालू होती इकडं. आणि हा आमच्या इकडं भाजीवाला सेफ होता, तो करत होता. म्हणजे आमचा टेम्पो ज्याच्यात पिकअपमध्ये गेलो होतो तो होता आणि म्हणत होता व्हिडिओ काढा नाही का, मी भाजी अशी मस्त मस्त करतो. आणि इकडं माझी चुलती भाजी करत होती. पाऊस लागलेला, पावसातच सगळ्यांचं जेवण झालं, एवढे हाल झाले काय सांगू, व्हिडिओज काढू नाही शकले एवढे जास्त मी. असं मस्त सगळ्यांना जेवायला दिले, आम्ही घरूनच भाकरी करून नेलेल्या. आणि इकडं मस्त असं जेवण करून इकडे शॉर्ट बनवणार होते, इकडे शॉर्ट बनवून आणि इकडं माझ्या तिथं मंदिरातून माझी चुलतीने बघा मी पुरी भिजले, पुरी भिजले. आणि इकडं मस्त मस्त बसून आम्ही इकडं मस्त एन्जॉय केला. असा मस्त छोटीशी शॉर्ट बनवायचा प्रयत्न केला पण टाकू शकले नाही. तर मग इकडं मस्त असं हे बघा, फायनली इकडं भाजी पण तयार झाली. माझी चुलतीनं मस्त अशी भाजी बनवली आणि देत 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 सगळ्यांना नाही का पावसाचंच डबल डबल व्हिडिओ झाला, हे शॉर्ट होता. तर चला बघून घ्या परत असे मस्त मग गप्पा मस्करीमध्ये जेवण झालं आणि हा परत व्हिडिओ आला, बघू शकता. <laughs> जाऊन द्या. बघा, डबल डबल मी छान दिसते की नाही सांगा कमेंटमध्ये. साडी मला हे खूप कलर आवडला होता म्हणून मी घेतला होता. आणि इकडं म्हणजे आहोनी घेतला होता माझ्या. आणि इकडं मस्त मस्त असं साडी वगैरे घालून परत एकदा अशी भाजी बघितली. <laughs> काय माहिती काल नाही पाऊस होता अहो, काय मग सांगणार असे, मग असंच डबल डबल येत होते व्हिडिओ, काय माहिती नाही मला. आणि मग त्याच्यामध्ये लेकरांचे एवढे हाल झाले, एवढे हाल झाले. मी तर नॉनव्हेज नाही खात होते. पप्पा म्हणजे तुझाच नवस आहे, रस्सा तरी खायला लागल. पण मी रस्सा खायचा प्रयत्न केले पण माझ्याकडून काही झालंच नाही. मी बघत बसले, ते लोक पीस खात होते. आणि हे बघा, इकडं मी भात आणि रस्सा घेतला होता.
तर मी नाही खाऊ शकले. मग फायनली आम्ही कसं बसं निघालो घराकडे. सगळे ओले की झाले होते. बघा, लेकरांना भुका लागलेल्या, गाडीत एवढा पाऊस, एवढा पाऊस, काय सांगायचं. तर चला मग आम्ही असं मस्त मस्त घरी आलो. उद्यापासून मस्त असे गावचे शॉर्ट बघायला भेटणार, व्हिडिओ बनवायचं. चला, आम्ही जातो घरी. आजसाठी एवढंच. उद्या भेटूया न्यू ब्लॉगमध्ये.